पोचता येतील. आपण यांना विसरतो, जेवढं पाहिजे तेवढं घेतो, बाकीचं सोडून देतो. वानखेडे साहेब माझ्या आयुष्यात जर आले नसते तर माझं इंग्रजी वाङ्मयाचं ज्ञान वाढलं नसतं. त्यांच्यामुळे मी अख्खा शेक्सपियर वाचला आणि शेक्सपियरच्या वक्त्यांच्या तोंडी जी वाक्य होती ती पाठ केली. त्यांच्यामुळे मी वॉल्टर विटमन वाचला, कारण त्याने लिहिलेलं होतं मला की तू याला वाच, विटमनला. मला अगोदर असं वाटलं की विटमनला वाचायचं काय कारण आहे. मग त्याने मला सांगितलं की तुला भारतीय तत्वज्ञान काही कळतं का? मी म्हटलं थोडं थोडं कळतंय. म्हटले विट्समन वाच. या विट्समनवर उपनिषदांचा प्रभाव आहे. आता विट्समनवर उपनिषदांचा प्रभाव आहे, तसे काय मला उपनिषद नवी नव्हती, कारण मी वेद आणि उपनिषदांच्या वरती स्वतंत्र ग्रंथ लिहिले होते. पण मला डॉक्टर सांगत होते की विट्समन वाच आणि या विट्समनवरती उपनिषदांचा काय प्रभाव आहे तो बघ.
मी विचार करत होतो की उपनिषदांच्या पैकी जी उपनिषद बुद्धाच्या पूर्वी आलेली होती त्याच्यामध्ये कदाचित कठ, केन, छांदोग्य आणि बृहदारण्यक सारख्या उपनिषदांचा समावेश करता येईल. बाकीचे उपनिषद बुद्धाच्या नंतर आलेले आहेत. ही सगळी उपनिषद जेव्हा बघितली त्यावेळी माझ्या डोक्यात एक प्रश्न निर्माण झाला आणि मी वानखेडे साहेबांशी एकदा वाद घातला. तसे आमचे फार वाद झाले. मी वयाने अतिशय लहान होतो आणि मी वयाने लहान असल्यामुळेच कदाचित ते माझा लाड करत असत, कारण त्यांच्या वयाचे किंवा मोठी माणसं त्यांच्यासमोर बसत नसत, लटपटत असत, पाहिलेली आहेत मी. पण मी गेलो की ते हसून स्वागत करायचे, कुठल्या तरी हॉटेलमध्ये नेऊन चांगलं खायला घालायचे आणि खूप चर्चा करायचे, तुझ्या डोक्यात काय प्रश्न आहेत. मी म्हटलो की मला शेक्सपियरच्या मधलं जे सगळं म्हणून जे काही समजलेलं आहे, विशेषतः त्याचं जे नाटक आहे, अतिशय महत्त्वाचं नाटक, ते नाटक वाचल्यानंतर माझ्या डोक्यात असं आलेलं आहे की हा लेखक माणसाच्या शोधात होता. माणसाचा शोध ही जगातली सर्वात अवघड गोष्ट आहे आणि ज्यांना त्याचा शोध लागला तो बुद्ध झाला, तो कबीर झाला. कबीर बादल प्रेम का हम पर बरसा आए, अंतर भीगी आत्मा भीगी, भीगी भीगी वनराई.
हे काय विद्रोह आहे काय? हे कशाला विद्रोह फिद्रोह फिद्रोह घेऊन बसलात तुम्ही? हे विद्रोह फिद्रोह काय नसतं. विद्रोह ही एक तात्कालिक भावना असते. जेव्हा एखाद्या गोष्टीच्या विरुद्ध गोष्ट घडते त्यावेळी माणूस त्याला विरोध करतो, त्याला विद्रोह म्हणतात. ती गोष्ट मनासारखी झाली की तो विद्रोह सुटून जातो. भारतीय जाती संस्थेत काय? भारतीय जाती संस्था अशीच आहे. या जाती संस्थेने तुम्हाला फार छळले ही गोष्ट खरी आहे, पण जगात कोणी कोणाला छळलं नाही. अरे तुम्ही पश्चिमेच्या गुलामगिरीचा इतिहास पाहिलात तर भारतातल्या अस्पृश्यांची परिस्थिती कितीतरी चांगली होती त्यांच्यापेक्षा. इतकी वाईट परिस्थिती होती. म्हणजे गुलामांची लिंग कापली जात होती. भारतीय अस्पृश्यतेच्या इतिहासात क्वचित एखादं उदाहरण असं असेल, पण ही सर्वसाधारण प्रॅक्टिस नव्हती. म्हणून ते म्हणाले, आता तू विश्वमन वाचला, आता उपनिषद वाचले आणि तू सांगितलं की कट केन छांदोग्य आणि बृहदारण्यक वाचलं. म्हणलं वाचलं. आता म्हणले असं कर, तू छांदोग्य वाच. हे तुम्हाला हे जे मना वानखेडे आहेत, हे इंग्रजीचे प्रोफेसर, हे इंग्रजी शिकवणारे, हे इंग्रजी बोलणारे, हे इंग्रजी सारखे राहणारे, इंग्रजासारखे राहणारे वाटतात, पण त्यांच्या आत एक माणूस दडलेला होता आणि हा माणूस स्वतःचा शोध घेणारा माणूस होता, ज्याचा शोध ते जन्मभर घेत राहिले आणि म्हणून ते विटमनच्या प्रेमात पडले. विटमनच्या प्रेमात मी पण पडलो होतो. म्हणजे जितका प्रेमात मी बाकीच्या अनेक लेखकांच्या प्रेमात पडलो तितकाच त्याच्याही प्रेमात पडलो होतो.
शेक्सपियर शेक्सपियर होता. भारतात शेक्सपियर का नाही निर्माण झाला? बाबासाहेब आंबेडकरांनी प्रश्न विचारला होता की भारतामध्ये वॉल्टेअर निर्माण का झाला नाही? का नाही झाला? कोणी थांबवलं होतं त्याला? कोणी थांबवलं? हे सगळे प्रश्न आहेत. आता तुम्हाला आंबेडकरांच्या नावाने पोट भरायचं आहे. आता आंबेडकरांच्या नावाने पोट भरणाऱ्या संस्थांच्या बद्दल मला अतिशय आदर आहे. त्यांचं पोट भरत राहो, नुसतं भरू नये तर ते वाढो आणि ते इतकं वाढो की त्याच्यातून पाच पाच दहा दहा पोरं बाहेर पडो.
बरोबर, मजा आली. क्या बात.
कोण आंबेडकरवादी नाही? कोणी नाही. आंबेडकरवादी असणं एक जोखीम आहे, ही साधी गोष्ट नाही. ही जोखीम तुम्ही नाही उचलू शकत. ती जोखीम तुकारामाने उचलली होती. आणि म्हणून बहिणाबाईंनी तुकारामाबद्दल लिहिलेलं आहे की कलियुगी हरी बौद्ध रूप धारण करी तुकोबा शरीरी प्रवेशिला. हा बुद्ध तुकोबा शरीरी प्रवेशिला, म्हणून तुकारामाच्या पाया पडण्यात आणि त्याच्या पायाची धूळ आपल्या कपाळावर लावण्यात माझ्यासारख्याला धन्यता वाटते. इतकी ही गोष्ट महत्वाची आहे. पण आपल्याला तुकाराम कुठं माहिती आहे? कुठं माहिती आहे तुकाराम? आपल्याला जनाबाई कुठं माहिती आहे? आपण अख्खा वारसा विसरलोय. आपल्याला अलवार संत कुठं माहिती आहे? त्यांनी दक्षिणेत चळवळ सुरू केली आणि पहिली आंधळ नावाच्या स्त्रीने चळवळ सुरू केली, जिला वेश्या म्हटलं जात होतं. इकडे मीराने केली, तिच्या अगोदर तिने केली. आणि तिकडे सुफींच्या मध्ये जर तुम्ही गेलात तर सुफींच्या मध्ये सुद्धा अशा सुफी संतीने निर्माण झालेले आहेत की ज्यांचं वर्णन करताना मी त्यांच्यावर खूप लिहिले, भरभरून लिहिलेले. आता तुम्ही वाचत नाही, त्याला मी काय करू? जे वाचतात ते वाचतात आणि जे वाचतात त्यांच्यासाठीच मी लिहितो, मी तुमच्यासाठी लिहित नाही. कारण तुम्ही वाचणारे लोकच नाही आहेत, तुम्ही बडबड करणारे लोक आहेत. आणि जर तुमच्या हातामध्ये जपमाळ दिली तर बाबासाहेब बाबासाहेब बाबासाहेब, बुद्ध बाबासाहेब, कबीर बाबासाहेब, बुद्ध बाबासाहेब, कबीर बाबासाहेब म्हणत राहाल. काय होणार नाही तुमच्याकडून, काय होणार नाही. बाबासाहेबांच्या कृपेने तुमच्यासारखा मध्यमवर्ग तयार झाला आणि हा मध्यमवर्ग आता उच्च मध्यमवर्गामध्ये जाण्यासाठी प्रयत्न करतोय आणि त्याच्यासाठी तो खालच्याला दाबतोय. आणि म्हणून जगातला भांडवलशाहीवाद हा संकटात सापडलेला आहे. काय म्हणतोय ट्रम्प? काय चाललंय तिथं? भांडवलशाही टिकेल? टिकेल? ती का टिकली नाही पूर्वी? तिला का बदलावं लागलं स्वतः? एखादी वारांगणा जसे आपलं रूप बदलते तसे भांडवलशाही प्रत्येक काळामध्ये आपलं रूप बदलत आली. आता तिचं रूप काय आहे? भांडवलशाहीचं रूप काय आहे? आणि म्हणून बाबासाहेबांनी इशारा दिला होता आणि तोही कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये इशारा दिला होता की जर तुम्हाला सामाजिक आर्थिक न्याय प्राप्त करता आला नाही तर इतक्या परिश्रमाने तयार केलेली ही राज्यघटना इथले तरुण मोडून काढतील, फेकून देतील. आणि त्याने फेकून दिली तर बाबासाहेबांना दुःख वाटायचं कारण नाही आणि माझ्यासारख्याला तर अजिबात वाटायचं कारण नाही, कारण जिचा उपयोगच नसेल ती फेकून दिली तर बिघडलं कुठं? आज तसंच झालेलं आहे, हे तसंच झालेलं आहे, तसंच चाललेलं आहे. तेव्हा आता हे सुधारायचं कसं आणि हे कोण सुधारणार आहे?
हे तुम्ही नाही सुधारणार, मध्यम वर्ग अजिबात नाही सुधारणार. हे सुधारेल तुमचा सक्का भाऊ जो गावाकडे शेती करतो, जो गुरं वळतो, जो बैलाला चारा टाकतो, त्याची मुलं हे सुधारतील आणि त्याचे मुलं हे सुधारण्याचं काम करतील. परंतु त्यासाठी सुद्धा भानगडी आहेत, भरपूर भानगडी आहेत. या भानगडी सध्या जगामध्ये चालू आहेत. सध्या काय आहे भारतामध्ये? तुम्हाला असं वाटतं का इथे मोदी राज्य करतो? असं वाटत असेल तर तुम्ही मोठी भूल करता. इथे मोदी बिदी कोणी राज्य नाही करत. इथे भांडवलशाही राज्य करते आणि ज्या क्षणी मोदी भांडवलशाहीला धक्का लावेल त्या क्षणी तो पाय उतार होईल. म्हणून अडाणी आणि अंबानीला तुम्ही किती शिव्या द्या, पण त्यांच्याशिवाय सरकार चालणार नाही. भांडवलशाहीची ताकद किती असते माहिती आहे? भांडवलशाही साधी गोष्ट नाही, प्रचंड ताकद आहे तिच्यात. तिने फॅसिझम आणला, तिने नाझिझम आणला, पण तिने लोकशाही पण आणली. या सगळ्या गोष्टी तिने गेल्या, सारखी बदलत राहिली. आणि आज आपल्या समोर जे आव्हानं आहेत ती आव्हानं भांडवलशाहीने निर्माण केलेली आव्हानं आहेत आणि त्याचं सूतोवाच मैना वानखेडेने एकदा माझ्याशी बोलताना केलं होतं. त्यांच्याबद्दल किती बोलू आणि किती नको. खरं म्हणजे जे मला बोलायचं होतं ते राहूनच गेले, मी भलतंच बोलत गेलो तुमच्यासमोर, पण ते पुन्हा कधीतरी बोलेल. शेवटची एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला आणि बाकीच्या वक्त्यांनाही त्याच्यामुळे वेळ मिळेल. एक शेतकरी होता. माझे वडील शेतकरी होते. थोडीच एक जमीन होती, हाडकी आडोळा, पण चांगली होती. वर्षभराचं पीक मिळत होतं. एक शेतकरी होता, एक वर्ष त्याने शेत नांगरलं, वखरलं, पेरलं, पाऊस नाही आला, आलाच नाही पाऊस. पण शेतकरी हा इतका चिवट प्राणी आहे की तो घाबरत नाही. पुढच्या वर्षी त्याने पुन्हा पेरलं, वखरलं, त्याच्यात एक बैल मेला आणि एका बाजूला एक बैल आणि दुसऱ्या बाजूला बायको आणि पोरं, असं करीत त्यांनी शेती केली, तरी पाऊस नाही आला. तो घाबरला नाही. तिसऱ्या वर्षी त्याने नांगरलं, वखरलं आणि पेरणी केली आणि धोधो पाऊस आला. एकदम पीक असं बहारात आलं. तुम्ही डॅफोडिल्स नावाची कविता ऐकली, वाचली? हे डॅफोडिल्स कविता माझा एक शिक्षक, किती का पानाची कविता आहे, पण तो इतका रंगवून शिकवायचा, तर ही एक कविता त्याने 21 दिवस शिकवली. 21 दिवस. इतकी जिवंत कविता आहे ते डॅफोडिल्स. तेव्हा पीक भरात आलं. हा शेतकरी बांधावर उभा राहिला, कमरेवर हात ठेवले आणि बघायला लागला इकडे तिकडे की काय सुंदर पीक आलं. आपण बायका पोरांना अवताला झुंपलं, पण आता किमान 2 वर्ष तरी आपल्याला भीती नाही, इतकं पीक आपल्यात येईल. असा तो उभा राहिलेला असताना आणि पीक डोलत असताना त्या पिकातून एक साधू आला. आपल्याकडे साधू माहिती आहेत कसे आहेत? साधू पाहिलेत का साधू कधी? नसतील तर आता इथे आहे ना, नाशिकला या.
संपूर्ण नाशिकमध्ये गांजाचा वास येईल आणि संपूर्ण नाशिकची जी गोदावरी आहे त्याच्यातलं युरिया वाढेल. या तुम्ही एकदा नाशिकला. ते असे साधू आहेत. मी एकदा साधूंच्या मेळ्यात गेलो, कारण मला एकच प्रश्न त्यांना विचारायचा होता की वेदांच्या मध्ये माणसाचं स्थान काय आहे? वेदांच्या मध्ये माणसाचं स्थान काय आहे? ते म्हणले आम्हाला नाही सांगतायत, आम्हाला नाही सांगतायत. ते म्हणले फुकतो आम्ही. म्हणलं फुका आणि उत्तर द्या. ते म्हणले काय फुकायचं, उत्तरच नाही सापडत, वेदांच्या मध्येच उत्तर नाही, वेदांच्या मध्येच माणसाबद्दल काही म्हटलेलं नाही, तर तुम्हाला काय सांगायचंय? हे असे साधू असतात. तर तो साधू आला, त्या शेतकऱ्याला म्हणला, हे शेतकऱ्या वेडा आहेस का? हे काय पीक पाहतो, 17 पोती होतील, 2 वर्ष पुरतील. अरे तुझ्या या शेतात मला एक सोन्याचं कडं सापडलेलं आहे, तेवढं घे. हा शेतकरी होता. तर म्हणला, महाराज माझ्या शेतात सोन्याचं कडं सापडलं. वा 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 वा. तो म्हणला, महाराज तुम्ही तर साधू आहात, तुम्ही तर काही लग्न केलेलं नसेल, तेव्हा याचं काही तुम्हाला दागिने पण करता येणार नाही बायकोला, पण ठेवलेल्या बाया असतील तर त्यांना करता येईल, तो वेगळा भाग आहे. तो साधू म्हणला, वेडा आहेस का? अरे हे सोन्याचं कडं तुझ्या शेतात सापडलं, तुझ्या हद्दीत सापडलं, हे तू घे. तो साधूने जे उत्तर दिलं ते भगवान बुद्ध, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, संत तुकाराम यांच्या विचारात बसणार आहे. तो म्हणला, महाराज, हे जे सोन्याचं कडं माझ्या शेतात माझ्या हद्दीत सापडलं असं तुम्ही म्हणता, हे जरी खरं असलं तरी ते माझं नाही. याचं कारण माझ्या शेतात जे सापडतं ते माझं नसतं, जे उगवतं ते माझं असतं. तेव्हा या महापुरुषाने भरपूर पेरून ठेवलेलं आहे, त्याला कोंब आलेले आहेत, परंतु ते वाढत नाहीत. याचं कारण आपल्याकडे प्रसिद्धीसाठी लेखन करणाऱ्यांची संख्या वाढत आहे. आपल्याकडे बसून नीट विचार करून आणि मानपाठ एक करून ग्रंथ लिहिण्याची परंपरा उरलेली नाही. डॉक्टर वानखेडे यांच्या स्मरणासाठी मी एकच गोष्ट सांगेल की ही परंपरा, लेखनाची परंपरा, चिंतनाची परंपरा, वाचनाची परंपरा आपण जिवंत ठेवावी, हीच डॉक्टर वानखेडेंना खरी आदरांजली ठरेल. धन्यवाद.